तर राज्य सरकारच्या लाडकी बहीण योजनेचा लाभ एका बांगलादेशी महिलेने घेतलाय आणि ही धक्कादायक माहिती समोर येते. मुंबई पोलिसांनी कामाठीपुऱ्यात कारवाई केली आहे. एका बांगलादेशी महिलेसह तब्बल 5 जणांना अटक करण्यात आलेली आहे. याशिवाय या प्रकरणामध्ये एका दलालाला सुद्धा बेड्या ठोकण्यात आल्या. या महिलेने भारतात घुसखोरी केली आहे, तर बनावट कागदपत्रांचा वापर करत लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलाय. बांगलादेशच्या या महिलेला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळाल्याचं आता समोर आलेलं आहे. मुंबईच्या कामाठीपुऱ्यातून 5 बांगलादेशींना अटक खरं तर पोलिसांनी केलेली आहे. अटक केलेल्यांमध्ये एका बांगलादेशी महिलेचा देखील समावेश असल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. बांगलादेशी महिलेने लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला असल्याची माहिती ही सध्या प्राप्त होते. एजंट करून बनावट कागदपत्र तयार करून या योजनेचा लाभ घेण्यात आलाय. मुंबई पोलिसांनी एजंटला सुद्धा आता बेड्या ठोकलेल्या आहेत. तर या संदर्भात अजित पवार काय बोलले तेही पाहूयात.
चा लाभ एका बांगलादेशी महिलेला मिळालाय मुंबईमध्ये.
तो प्रश्न आपल्या देशामध्ये सगळीकडेच उत्पन्न झालेला आहे आणि विशेषतः मुंबई, पुणे, अशी कलकत्ता अशी जी काही शहरं आहेत त्या शहरामध्ये देखील दिल्ली वगैरे ठिकाणी ही लोकं येत आहेत. त्यांना शोधण्याचं काम आणि त्यांना परत पाठवण्याचं काम आपण सुरू केलेलं आहे. परवा सैफवर पण जो हल्ला झाला तो बांगलादेशीच होता. हे सगळ्या एकंदरीत तपासावरून सिद्ध झालेलं आहे.